नमस्कार. आत्तापर्यंत आपण दिनचर्येमध्ये अनेक भाग बघितले. गेल्या भागापर्यंत आपण कर्मयोग बघत होतो. आता आपण आलोय शेवटच्या टप्प्यामध्ये आणि आज आपण अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजेच भोजन याच्याविषयी चर्चा करणार आहोत. हे जे आपलं शरीर आहे, ज्याला शास्त्रांनी Annamay Kosh असं म्हटलेलं आहे, या शरीराचं पोषण शास्त्र असं म्हणतं ह्या अन्नामुळे होतं. म्हणजेच शरीर आणि मन हे सुदृढ राहण्यासाठी अन्न हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे शास्त्रांनी जेवणासाठी, भोजनासाठी काही नियम सांगितलेले आहेत. शास्त्र असं म्हणतं की खाली बसून मांडी घालून जेवावं. दुसरा नियम असा सांगितला आहे की अन्नाला शस्त्र लावू नये. तिसरा नियम असा आहे की जेवताना इतरत्र गप्पा चर्चा करू नयेत. आता ह्या सगळे नियम काय आहेत, त्याचा आपल्याला शारीरिक आणि मानसिक कसा फायदा होतो, का घातलेत हे नियम, याच्याविषयी आपण आज बोलणार आहोत. आता पहिला नियम असा आहे की मांडी घालून बसावं, म्हणजे टेबल खुर्चीवर बसू नये. आता मांडी घालून जेव्हा आपण बसतो, ते जे पोश्चर आहे आपलं, शरीराची जी काय आपली धारणा तयार होते, दोन्ही पाय फाकले जातात आणि त्याच्यामुळे आपली चयापचय क्रिया, पोटाकडे पोचणारा रक्तप्रवाह हा चांगल्या पद्धतीने पोचतो आणि चयापचय क्रिया म्हणजेच आलेलं अन्न पचवण्यासाठी शरीराला मदत केली जाते. त्यामुळे आपलं अन्नपचन चांगलं होतं, म्हणून शास्त्र असं म्हणतं की मांडी घालून बसावं. दुसरा नियम असा आहे की अन्नाला शस्त्र लावू नये, म्हणजेच काय, तर हाताने जेवावं. आता हे हाताने का जेवायला सांगितलं आहे, तर आपल्या हातामध्ये जी काही पाच बोटं आहेत ती पंचतत्व धारण करतात. आपल्याला अन्नामधून सगळ्यात महत्त्वाचं मिळतं ते म्हणजे नैसर्गिक ऊर्जा, ही पंचतत्व मिळतात. ज्या वेळेला आपण हातामध्ये घास घेतो त्यावेळेला आपला मेंदू तिथे तो घास स्कॅन करतो, म्हणजेच काय, तो चेक करतो की कोणतं तत्व या घासामध्ये गरजेचं आहे, कमी आहे, शरीराला कोणतं तत्व मिळणं या घासातनं अपेक्षित आहे. ज्या वेळेला आपण घास आपल्या हातात घेतो त्यावेळेला जे तत्व कमी असेल ते बोटांमार्फत त्या अन्नामध्ये मिसळलं जातं आणि ते आपल्याला जास्त प्रमाणात किंवा योग्य प्रमाणात मिळतं. तिसरा नियम शास्त्रांनी असा सांगितला आहे, जेवताना बोलू नये. असं का सांगितलं आहे? बरं, सध्याच्या काळात असं म्हटलं जातं की गप्पा मारत जेवलं तर दोन घास जास्त जातात, तर शास्त्राला हे दोन घास जास्त जाणं अपेक्षितच नाही आहे. शास्त्र असं म्हणतं की गरजेपुरतंच जेवलं पाहिजे, म्हणजेच शरीराला पोषक तत्व हवी तेवढीच मिळाली पाहिजेत, गरजेपेक्षा जास्तीची गरज नाही.
आता बोलत असताना मुळातच तुमचं तुमच्या पानाकडे लक्ष राहत नाही. सध्याच्या काळामध्ये आपण टी व्ही बघत बऱ्याच वेळेला जेवतो. लक्ष सगळं टी व्हीमध्ये असतं, काय चाललंय काय नाही याच्याकडे असतं. त्याच्यामुळे आपण काय खातोय हे आपल्याला कळत नाही. जेव्हा आपलं लक्ष आपल्या पानाकडे असेल तेव्हा जो काही आपण घास घेत असतो त्याची रुचिरा म्हणजेच त्याचा स्वाद आपण घेऊ शकतो. ज्या वेळेला अन्न आपण चवीने खाणार आहोत म्हणजेच त्याचा स्वाद घेत खाणार आहोत, त्यावेळेला ते अन्न पचण्यासाठी उत्तम होणार आहे आणि त्याच्यामुळे शरीराचं उत्तम पोषण होणार आहे. त्याच्यामुळे कुठेही इतरत्र लक्ष न देता जर आपण जेवलो तर त्या जेवणाचा आपल्याला आस्वाद घेता येतो, त्याची रुचिरा आपल्याला कळते आणि जे आपण अन्न खातोय ते आपल्या अंगी लागतं. पुढच्या भागामध्ये शास्त्र काय म्हणतं, शास्त्रोक्त पद्धत काय आहे जेवणाची, भोजनाची, ती आपण बघणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.